नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नाशिक रोड येथील वृत्तपत्र विक्रेते पत्रकार मित्र यांचा मुलगा आराध्य मोहन कराडकर, वय वर्ष तेरा, हा रामकुंडावर पोहण्यासाठी गेला असता पाण्याच्या खोलीचा अंदाज न आल्यामुळे त्याचा पाण्यामध्ये बुडून दुर्दैवी मृत्यू झालाय. अग्निशमन दलाच्या अथक प्रयत्नांती त्याचा मृतदेह बाहेर काढण्यात यश आलं असून पंचवटी अग्निशमन दलाचे नरेंद्र जगताप, भूषण चौधरी, सचिन शिंदे, रामकुंडावरील जीवरक्षक संदीप शिंदे, लखन शिंदे, सुनील शिंदे, सचिन लोणकर, दीपक कोळेकर या अग्निशमन दलाच्या जवानांनी दुपारी एक वाजल्यापासून साडेपाच वाजेपर्यंत साडेचार तासांच्या मोठ्या परिश्रमानं रामकुंडातून मृतदेह बाहेर काढण्यात आलाय.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.